नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोडोली मंडल अधिकाऱ्यासह तिघे जण लाच घेताना जाळ्यात. दोन हजार रुपयाची लाच घेताना पकडले रंगेहात. बक्षीसपत्राची नोंद घालण्याकरिता कोडोली येथील मंडल अधिकारी अरुण भानुदास माळगे वय एकोणपन्नास, राहणार शिराळा नाका, कचरे गल्ली, इस्लामपूर, तालुका वाळवा व योगेश यशवंत गावडे वय एकोणतीस, राहणार शिनगारे गल्ली, कोडोली, तालुका पन्हाळा, सुशांत सुभाष चौगले वय तीस, राहणार शहापूर, तालुका पन्हाळा या दोन फंटर मार्फत दोन हजार रुपयांची लाच घेताना लाचलुचपत विभागाने बुधवारी कोडोली मंडल कार्यालयातच रंगेहात पकडले. या प्रकरणी मंडल अधिकारी माळगेसह फंटर योगेश गावडे व सुशांत चौगले यांच्या विरुद्ध कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी तिघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. ही घटना बुधवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान घडली. याबाबतची माहिती अशी, कोडोली येथील एका शेतकऱ्याची शेत जमीन नावावर करण्याकरिता पन्हाळा महसूल विभागाकडे एक महिन्यापूर्वी ऑनलाईन अर्ज केला होता. हा अर्ज तपासणी व पुढील कार्यवाहीसाठी कोडोली येथील मंडल अधिकारी कार्यालयात आला होता. मंडल अधिकारी यांचा फंटर योगेश गावडे याने तक्रारदार यांना मंगळवार दिनांक अकरा रोजी कार्यालयात बोलवून घेतले होते. तक्रारदार बऱ्याच वेळ कार्यालयात थांबूनही माळगे भेटू न शकल्याने तक्रारदार निघून गेला. पुन्हा फंटर गावडे याने तक्रारदारांच्या दुकानात जाऊन भेटून शेतजमीन सात बारा पत्रिकी नोंद करण्यासाठी मंडल अधिकारी यांना दोन हजार पाचशे रुपये द्यावे लागतील असे सांगितले. यावेळी तक्रारदार व मंडल अधिकारी यांच्यात तडजोड होऊन दोन हजार रुपये देण्याचे ठरले. याची तक्रार संबंधित तक्रारदाराने कोल्हापूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली होती. त्यावरून बुधवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने सापळा रचून मंडल अधिकाऱ्यासह तिघे जणांना रंगेहात पकडले.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.